अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा आता दत्तजयंती आहे सव्वीस डिसेंबरला. बऱ्याच जण गुरुचरित्र पारायण करत असतील किंवा अन्य दुसऱ्याही सेवा करत असतील. बघा, दत्तजयंतीनिमित्त आपल्याला एका वस्तूचं या दिवशी दान द्यायचं आहे ज्याचं पुण्य अनंत पटीने मिळणार आहे. बघा, दत्तजयंती, दत्त म्हणजे आपले गुरु, आपले स्वामी सुद्धा दत्त महाराजांचाच अवतार आहे आणि आपलं गुरुबळ स्ट्रॉंग असणं हे खूप महत्त्वाचं असतं. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये गुरुबळ मजबूत असणं हे खूप जास्त महत्त्वाचं असतं आणि गुरुबळ मजबूत करण्याचं काम करतं तो म्हणजे पिवळा रंग. बघा, आपला जर गुरुग्रह खराब असेल तर आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. आपल्याला अनेक संकट येतात, वारंवार अपघात होणं किंवा वारंवार कोणतं ना कोणतं संकट येत राहतं. जसं की आपल्याला वाटतं की साडेसात चालू आहे की काय. बघा, वारंवार कोणते ना कोणते संकट येतच राहतात आणि त्याचं कारण असं आहे की आपला गुरुग्रह हा कमजोर असतो, कुठेतरी तो खराब असतो. जेव्हा आपला गुरुग्रह हा स्ट्रॉंग असतो, आपलं गुरुबळ मजबूत असतं ना, तर आपल्याला कधीही कोणत्याही संकटाचा, आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. संकटे आली तरी ती आपल्यापर्यंत पोहोचत नाही, त्याची झुळूक सुद्धा आपल्यापर्यंत येत नाही, कारण की आपल्या पाठीमागे आपले गुरु असतात. आपले गुरु असतात जे सदैव आपलं रक्षण करत असतात. आपलं गुरुबळ मजबूत होण्यासाठी आपल्याला आपली गुरूंची सेवा करायची असते. गुरूंची सेवा तुम्ही जेवढी जास्तीत जास्त कराल तेवढं तुमचं गुरुबळ हे मजबूत होणार आहे, गुरुग्रह तुमचा स्ट्रॉंग होणार आहे. दत्त जयंतीनिमित्त काही ना काही सेवा तुमच्याकडनं ज्या सेवा शक्य होतील त्या तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला एका वस्तूचं दान द्यायचं आहे. ज्यांचा गुरुग्रह हा कमजोर आहे किंवा ज्यांना असं वाटतं की माझे संकट थांबतच नाहीयेत, वारंवार मला कोणते ना कोणते संकट येतच आहेत, तर अशांनी किंवा ज्यांचा ज्यांचं परिस्थिती चांगली आहे त्यांनी सुद्धा या दिवशी जर हे दान केलं तर तुम्हाला त्याचं फळ हे अनंत पटीने मिळणार आहे. तुम्हाला कधीही तुमच्या जीवनामध्ये आर्थिक संकटांचा सामना करावा लागणार नाही. आणि बघा, दानाचं महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप जास्त आहे, कारण की दान, आपण जेव्हा दुसऱ्याला काही दान देतो तेव्हा ते आपल्याकडे परत येत असतं.
निसर्गाचा नियम आहे, तुम्ही जे द्याल ते तुम्हाला परत मिळेल. मग ते दान असो किंवा रिस्पेक्ट असो किंवा प्रेम असो किंवा अनादर असो, जे काही तुम्ही दुसऱ्याला द्याल ते तुम्हाला आज ना उद्या ते तुम्हाला परत मिळत असतं. म्हणून दुसऱ्याला देताना हे कधी पण चांगल्या भावनेने आणि चांगलंच देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ते तुमच्याकडे परत फिरून येणार आहे. लक्षात घ्या, हा निसर्गाचा नियम आहे. म्हणून तुम्हाला जेवढं जास्तीत जास्त दान दान कोणाला द्यायचं ते गरजू व्यक्तींना, ज्यांना त्याची गरज आहे अशा व्यक्तींना दान दिलं तर ते जास्त त्यां अशा व्यक्तींना दान दिल्याने जास्त पुण्य मिळत असतं. म्हणून ज्या व्यक्तींना गरज आहे खरोखर त्याची, अशाच व्यक्तींना हे दान देण्याचा प्रयत्न तुम्ही करा. तर बघा, दत्त जयंतीला तुम्हाला पिवळ्या रंगाचं दान द्यायचं आहे. पिवळ्या रंगाचं तुम्ही वस्त्र दान करू शकता. ज्यांना त्याची गरज आहे, ज्यांना जे गरजू लोक आहेत, गरीब लोक आहेत, ज्यांना खरोखर त्याची गरज आहे, जे घेऊ शकत नाही, तर त्यांना तुम्ही पिवळे वस्त्र दान करा किंवा पिवळी मिठाई दान करा किंवा तुम्ही पिवळं फळ जसं की केळी, केळीसुद्धा तुम्ही दान करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जसं झेपेल तसं तुम्ही दान करू शकता. तुम्ही केळी जरी वाटली ज्यांना गरज आहे गोरगरिबांमध्ये तरी तुम चालणार आहे. म्हणजे पिवळ्या रंगाचं तुम्हाला काही ना काही दान द्यायचं आहे. आणि पिवळा रंग हा आपल्या गुरूंचा रंग आहे आणि आपला गुरुबळ मजबूत होण्यासाठी, आपला गुरुग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्हाला या दिवशी पिवळ्या रंगाचं दान द्यायचं आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान द्या. अजिबात खूप मोठं दान देण्याची गरज नाहीये किंवा तुम्हाला जसं झेपेल, तुमची परिस्थिती खूप चांगली असेल तुम्ही पिवळ्या वस्त्राचं दान देऊ शकता जास्तीत जास्त गरजू लोकांना. तुमची परिस्थिती जशी असेल, जसं तुम्हाला झेपेल तसं तुम्ही दान देण्याचा प्रयत्न करा किंवा तुम्ही केळी पण वाटू शकता गोरगरिबांमध्ये, ते पण चालणार आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार आपल्याला कोणतीही सेवा करायची असते, दानसुद्धा आपल्या यथाशक्तीनुसार करायचं असतं. मनात कोणताही किंतु परंतु आला नाही पाहिजे. बघा, आपण जेव्हा दुसऱ्याला दान देतो ना तेव्हा आपल्याला आपल्या मनात ही भावना नाही पाहिजे की माझे एवढे पैसे खर्च होत आहे, माझं मला एवढं आता पैसे घालवावे लागणार आहे, हा विचार आपल्या मनात नाही आला पाहिजे. म्हणून मी आधीच सांगितलं की आपल्या यथाशक्तीनुसार आपल्या स्वखुशीने आपल्या आपल्याला त्यात आनंद वाटला पाहिजे दान देताना. कधीही तुम्ही दान देताना तुमच्या मनात आनंद असेल, तुमचं मन स्वच्छ असेल तर त्या दानाचं तुम्हाला अनंत पटीने पुण्य मिळतं. तुम्ही दिलेल्या दानाचं हे अनंत पटीने तुम्हाला फळ मिळत असतं. जेव्हा तुमचं मन स्वच्छ असेल, तुमच्या मनात आनंदाची भावना असेल, आपल्याला हे दानसुद्धा निस्वार्थी मनानेच द्यायचं आहे. त्यात कुठलाही स्वार्थ, कुठल्याही अहंकाराची भावना आपल्याला मनात ठेवायची नाहीये. आणि दान देताना तुम्हाला एक गोष्ट मी सांगेल की कधीही कोणाच्या डोळ्यात बघू नका.
कारण की कोणाच्या डोळ्यात जर आपण बघितलं दान देताना तर आपल्यामध्ये अहंकाराची भावना निर्माण होते की मी याला हे देत आहे. म्हणून दान देताना कधीही कोणाच्या डोळ्यात बघून द्यायचं नाही, नेहमी त्याच्या हाताकडे बघूनच द्यायचं. बघा, निस्वार्थी मनाने केलेलं दान स्वामी सगळं बघत आहेत. तुम्ही कोणाला काय दिलं काय नाही, तुम्ही किती निस्वार्थी मनाने सेवा करत आहात, तुम्ही गरजू लोकांना किती मदत करत आहात, तुमचं मन किती निर्मळ आहे, किती स्वच्छ आहे, हे सगळं काही स्वामी जाणत आहेत. तुम्हाला कोणाला काहीही सांगायची किंवा दिखावा करायची गरज नाहीये. कधी असं दिखावा सुद्धा करू नका की मी एवढं दान केलं की तेवढं दान केलं. दान हे आपलं गुप्त असलं पाहिजे, लक्षात घ्या. तर चला, ही खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.